नमस्कार द्राक्षबागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar {Yash Agro lab} तासगाव यश अग्रोलॅब पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो कमीत कमी खर्चात जो दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण बागा काही ठिकाणी छाटलेत, अर्ली कटिंग आहे, दहा पंधरा वीस सप्टेंबरचं कटिंग आहे. पाऊस तर सगळ्याच द्राक्ष विभागात तुफान पडतोय. सरासरीपेक्षा यंदा जवळजवळ दीडपटीपेक्षा जास्त आत्ताच पडून झालेला आहे. अजून परतीचा मान्सून चालू व्हायचा आहे. दसऱ्यात खरं म्हणजे पाऊस मोठ्या प्रमाणात येतो आणि ह्याच वेळी मात्र जर अर्ली कटिंग असतील बागांच्या, त्या बागांच्या बाबतीत दव धुकं पडतंय, त्या बाबतीत काय काळजी घ्यावी, गोळीगड होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी ह्या विषयावर कमीत कमी खर्चात काय नियोजन करता येईल ह्या विषयावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, सध्या ह्या वातावरणात बऱ्यापैकी द्राक्ष बागायतदार आंतरप्रवाही औषधांची फवारणी देण्याचा प्रयत्न करतात, अत्यंत महागडी औषधं फवारणी करण्याचा प्रयत्न करतात. बरोबर आपलं त्या काळातलं जे न्यूट्रिशन असतं त्या न्यूट्रिशनकडं आपलं बऱ्यापैकी दुर्लक्ष होऊन जातं. ह्याच काळातलं रोग व्यवस्थापन करण्यासाठी जो खर्च होतो तो खर्च जास्त होत जातो आणि ज्या वर्षाच्या शेवटी ज्यावेळी आपण माल काढतो त्यावेळी आपल्याला समजते की आपला कॉस्ट ऑफ प्रोडक्शन हे खूप वाढलेले आहे. ह्यासाठी ह्या काळातच आपण थोडंसं काटेकोरपणानं काम करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला त्याचा खूप चांगला फायदा होतो. मी पुन्हा एकदा सांगतो, अत्यंत महत्त्वाचे सब्जेक्ट आहेत, पूर्णपणे ऐकत चला. बाग आपल्याला औषध मॅनेजमेंटला फक्त आपल्याला टेन पर्सेंट महत्त्व द्यायचं आणि फिजिकल जे आपण काम करतोय त्याला जवळजवळ आपण वीस ते तीस टक्के महत्त्व चांगल्या पद्धतीने दिले गेलं पाहिजे. म्हणजे बागेत जे भौतिक वर्क आहे, म्हणजे काम करायचं जे बागेत आहे ते आपल्याला करावं लागेल. अशा काळात बाग आपली पोंग्याच असेल, बाग छाटलेली असेल, तेरा चौदा पंधरा दिवस झालेले असतील, बोध पाण्यानं पूर्ण भिजलेले असतात, इव्हॅपरेशन रेट हा बऱ्यापैकी आपला कमी झालेला असतो. ह्यासाठी बोध लवकरात लवकर सुके कशी होतील ह्याच्याकडे आपल्याला बघावं लागेल. म्हणजे बोध वापशात कसा येईल ह्यासाठी दोन ओळींच्या मध्ये एक नांगराचा तास आपल्याला घालावा लागेल, किंवा जर आपला ट्रॅक्टर फिरून जर तिथं जर नाला चांगला पडला असेल तरी सुद्धा फायद्याचा आहे, जेणेकरून बोधातलं पाणी सरीत जास्तीत जास्त लवकर येईल हे बघावं लागेल. पुन्हा शक्य असेल तर कोळपं एक असते असं तीन दात्याचं, तीन दात्याच्या कोळप्यानं जरी थोडीशी जमीन आपल्याला वरच्यावर हलवता आली तरी सुद्धा चालेल, जेणेकरून आपल्याला त्या बोधात जास्तीत जास्त हलकापणा म्हणजे पाणी त्यातलं जसं निचरा होईल हे बघणं गरजेचं.
त्याचवेळी बागेला आपण न्यूट्रिशनकडं चांगलं सांभाळणं गरजेचं आहे, औषधापेक्षा सुद्धा. न्यूट्रिशन म्हणजे काय? झिरो बावन्न चौतीसच्या सलग एक दोन तीन चार वेळा फवारण्या करणे. ग्रीन मॅजिक सिलिकॉनची फवारणी त्यातच मिसळून केली तरी चालेल, पण झिरो बावन्न चौतीस सिलिकॉन आणि ग्रीन मॅजिक ह्याच्या फवारण्या जर सलग एक दोन तीन वेळा दिल्या तर ह्या वातावरणात जे कमी पडतं मुळाखंड अन्न उचलण्याची प्रक्रिया ती डायरेक्ट आपण वेलीला पानाद्वारे देऊ शकतो, जेणेकरून गुळी गडासाठी किंवा लहान गडासाठी ह्याचा खूप चांगला फायदा आपल्याला होतो. त्याचवेळी हे सगळे औषधं आपण मॅजिक स्प्रेमध्ये मिसळून मारली तरी चालतील. मॅजिक स्प्रे आपल्या सगळ्यांना आता ज्ञात आहे. शंभर लिटर पाणी, पन्नास ग्रॅम मोरचूद, शंभर ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड आणि दोनशे ग्रॅम एम पंचेचाळीस. ह्यातच जर आपण झिरो बावन्न चौतीस एक ते दीड ग्रॅम आणि ग्रीन मॅजिक दोन एम एल आणि सिलिकॉन एक ग्रॅम असं जर टाकलं तर आपण जर असा स्प्रे घेतला तर सुंदर रिझल्ट्स आपल्याला मिळतात. त्याचवेळी ट्रायकोसुडो आणि एम पंचेचाळीस किंवा ट्रायकोसुडो आणि अँट्राकॉल, म्हणजे ट्रायकोपासनं सुडोपासनं अँट्राकॉल एक किंवा दीड ग्रॅम, ट्रायकोपासनं सुडोपासनं एम पंचेचाळीस एक किंवा दीड ते दोन ग्रॅम असे जर आपण आलटून पालटून स्प्रे घेतलं तर भारीतल्या औषधांचे स्प्रे घेण्याची आवश्यकता अजिबात नाही आहे. तसे आपण गेली चार पाच वर्ष झालं प्रॅक्टिस करतोय. यंदा सुद्धा ज्यांनी एक ऑक्टोबर दोन ऑक्टोबर सप्टेंबर एक सप्टेंबर दोन सप्टेंबरच्या वेळी बागा छाटल्या त्यांना ह्याचे अत्यंत चांगले रिझल्ट्स मिळतात. ह्याच वेळी जर सकाळच्या वेळी बोध पडत असेल आणि धुकं जास्त पडत असेल तर सकाळच्या वेळी थोडंसं आपण डस्टिंग घेणं गरजेचं आहे. म्हणजे एकरी दोन ते तीन किलो सल्फर, सल्फरचे रेसिड्यू राहत नाही, स्कॉर्चिंग येत नाही, भिण्याचं कारण नाही. एकरी एक दोन किलो सल्फर, एक किलो एम पंचेचाळीस आणि अर्धा किलो कॉपर ऑक्सिक्लोराईड किंवा ब्ल्यू कॉपर असं जर एकत्रित केलं आणि ते जर आपण डस्टिंग केलं, जर डस्टिंग करायला थोडंसं जर काही कमी पडत असेल तर टाल्कम पावडर एखादी किलो जर पावडर आपण त्यात टाकली तरी सुद्धा चालेल. असं जर आपण डस्टिंग घेतलं तर डस्टिंगचा सुद्धा खूप चांगले रिझल्ट्स आपल्याला सकाळच्या वेळी मिळतात. सकाळच्या वेळी ही डस्टिंग घ्या, दुपारच्या वेळी एखादा स्प्रे घ्या, पण दिवसातून दोन दोन तीन तीन स्प्रे मारण्याची आवश्यकता नाही. जे द्यायचं आहे ते हलक्या दर्जाचं द्या. भारीतली मालिक्यूल वापरायची अजिबात आवश्यकता नाही आहे. मॅजिक स्प्रेनं कमाल केली बागायतदार मित्रांनो, तुफान रिझल्ट्स बागायतदारांना मिळालेले आहेत, तुफान पैसे वाचलेले आहेत आणि अत्यंत चांगले रिझल्ट्स मिळालेले आहेत. ह्याच्यात आंतरप्रवाही औषधांची फवारणी करायची असेल तर ऊन प्रचंड पडलेलं असेल, धगधगत असेल तरच एखादी आंतरप्रवाही औषधाची फवारणी, तीही पंधरा सोळा दिवसाच्या पुढं तीन ते चार दिवसातून एखादी वेळी केली तरी सुद्धा बास होऊन जाते.
बागायतदार मित्रांनो, थोडंसं धाडसानं आपल्याला काम करावं लागेल. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याचा प्रयत्न करा. वर्षातनं एकच पीक आहे ह्याचा अर्थ खूप खर्च करावा असा अजिबात नाही आहे. अशा पद्धतीनं जर प्रॅक्टिस आपण केली तर नक्की त्याचे चांगले फायदे मिळतात. मी हा जो संवाद मी आपणाशी साधला तो नक्की कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा, जरूर लाईक करा आणि खरोखर सांगतो इतर बागायतदारांना सुद्धा जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. ह्या सगळ्या इंडिव्हिज्युअल माहिती आपण आपल्या ॲपमधून देण्याचा एक प्रयत्न करतोय. आपण चार्टही बागायतदारांना बऱ्यापैकी देतोय. त्यामुळे ह्याचा ह्या ज्या नवीन तंत्रज्ञानाच्या ज्या सुविधा आहेत त्याचा नेमकेपणा वापर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.